बिग इंडियन फ्लॅग होतं इथे.
तुम्हीच तुम्हीच पाहिजे आम्हाला.
अरे, आम्ही आम्हाला नाही यायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
बघ बघ बघ, हे माझ्याकडे ये.
आज आम्ही इथे बाहेर ब्रेकफास्ट करायला आलेलो आहे. चला तुम्हाला पण घेऊन जाते. अगं इकडे बघ, असे मावशी इकडे पण बघ. तर आम्ही ब्रेकफास्ट करायला निगडीच्या एका कृष्णा हॉटेलमध्ये गेलो होतो, पण तिथे फारच गर्दी होती, त्याच्यामुळे मग आम्ही दुसरीकडे आलो. मग आम्ही इथे नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही सगळे माझ्या भावाच्या घरी आलो.
कोण पाहिजे? कोण पाहिजे मग तुम्हाला?
तुम्हीच तुम्हीच पाहिजे आम्हाला.
येस, पण मी असा आहे ना अवताराचा.
हा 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 हा.
ते बाहेर गेलो ना.
तुझ्याकडे पण गरम होतंय रे.
हो मग.
नाही, एसी नको लावू पण नाही का. हा, आणि आता गाडीमध्ये आपण एसी थंड ह्याच्यात बसलो ना, म्हणून गरम होत. इथे अशाच गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर आम्ही जेवण केलं. सगळ्यांचं जेवण झालं होतं आणि मी, विजयशांती आणि हर्षा आम्ही जेवायला बसलो होतो. आम्ही जेवण करत असताना इथे अगस्त्य आणि आयुष मस्त आईस्क्रीम एन्जॉय करतोय.
तिकडे काय ट्रान्सलेट करता मॅडम?
थोडीशी दिस तरी. हे बघा, असं हसत खेळत आमचं जेवण झालं. आणि बाय the way, ही विजयशांती म्हणजे माझ्या भावाची बायको. या व्हिडिओमध्ये ना मी माझ्या भावाचं आणि भावाच्या बायकोचं म्हणजे वहिनीचं दोघांचं इंट्रोडक्शनच करायचं राहिलं. गप्पा गोष्टींमध्ये खाण्यापिण्यामध्ये असा वेळ गेला की त्या दोघांचं इंट्रोडक्शनच राहिलं. तर हा आहे माझा भाऊ आणि मी जे आधी सांगितलं विजयशांती, ती आहे माझी वहिनी. म्हणजे इथे माझा भाऊ सगळ्यात लहान आहे आम्ही तिघा भावंडांमध्ये, त्यामुळे वहिनी जी आहे ती पण लहान आहे, तर तिला आम्ही विजयशांती म्हणजे नावानेच हाक मारतो. मग सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर, आमची पण जेवणं झाल्यानंतर आम्ही मस्त काही जणांनी आईस्क्रीम एन्जॉय केलं आणि काही जणांनी स्वीट डेझर्ट होतं ते एन्जॉय केलं. तिघं भावंडांच्या गप्पा गोष्टी करता करता आम्हाला वाजले सहा साडेसहा. त्यानंतर आम्ही चहा घेतला आणि इथे अगस्त्य त्याची मस्ती करतोय.
अगदी माझ्याकडे बघ.
ग्रँडपा आणि grandma.
Now drink your tea. Drink your tea. Now I got energy.
Energy कशी येते? अगं बॉडी कसं दाखवतो?
Bye.
अगं बॉडी कसं दाखवतो?
त्याला चिडवायचंच राहते त्याला.
मुद्दामून करतो, मुद्दामून.
संध्याकाळची वेळ पण अशी गप्पा मारता मारता निघून गेली. त्यानंतर वाजले आठ साडेआठ झाले होते. मग आम्ही इथे काही आता संध्या सकाळी जे आम्ही खाल्लं होतं, जेवण केलं होतं, ते सकाळी होतं नॉनव्हेज, म्हणजे मटण झालं होतं सकाळी, त्याच्यामुळे संध्याकाळी जास्त भूक नव्हती. मग थोडंफार काहीतरी ऑर्डर केलं भावानेच आणि आम्ही इथे मस्त एक मॉकटेल तयार केलं होतं विजयशांतीनी, मग ते एन्जॉय केलं.
काय करतोय अगी? आयुष दादा.
आजचा आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी मस्त ब्रेकफास्टला विजयशांतीने बनवली होती इडली आणि चटणी. आम्ही आलो की कदाचित विजयशांतीचं काम वाढतं आणि तिला भरपूर स्वयंपाक करावा लागतो. ती बिचारी दिवसभर किचनमध्येच राहते. आज हे बनव, आज ते बनव, असं तिचं सगळं चालू राहतं. मग आज सकाळी तशी मेथी आणि वांग्याची भाजी केली होती, तर ती बहिणीने केली, ती तिला मदत करत होती. आणि नाश्त्याला आम्ही मस्त इथे गरमागरम इडली खातोय.
असं करता करता जाण्याची वेळ पण झाली. आपलं मुलींचं कसं असतं ना, एकदा माहेरी गेलं की लवकर पायच घरी जाण्यासाठी उचलत नाही. असंच काहीसं माझं झालं आणि फायनली आम्ही नाशिकसाठी निघालो.
चल या परत लवकर.
परत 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 येतो आम्ही, तुम्ही पण परत परत या.
तर आता आम्ही फायनली नाशिकसाठी निघालो आणि या व्हिडिओमध्ये मी जास्त क्लिप्स काही घेऊ शकले नाही, कारण मी फॅमिलीसोबत होते, भावासोबत बहिणीसोबत कधीतरीच भेट होते, त्यामुळे तो मोमेंट मी एन्जॉय केला, पण थोडंफार तुमच्यासाठी शूट केलं. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.